सामर्थ्य माहीत आहे. अशा कुटुंबात जन्माला घाल ज्यांना ज्ञानेश्वरीची किंमत आहे. अशा कुटुंबात जन्माला घाल. अरे मी म्हणते माणूस म्हणून नाही, अरे कुत्र्याचा जन्म असू दे पण वैष्णवाच्या दारात माझं अस्तित्व असू दे, एवढं असलं तरी बास देवा. अखंड हरिपाठ कानावर पडू दे, असं आयुष्य असू दे. काय सुख पाहिजे अजून आयुष्यात? आणि हे सुख पाहिजे असेल ना, मागणी एकच आहे विठ्ठला, लहानपण ती का दिवा मुंगी साखरी चारवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार.
लहानपण देगा देवा मुंगी साखरे चरवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार.
थोर. आयुष्यात एवढी नम्रता दे की पुढच्याने कितीही त्रास दिला तरी त्याच्याविषयी माझी दुर्बुद्धी होता कामा, माझ्या तोंडातनं त्याच्याविषयी अपशब्द निघता कामा. मी बदला घेणार नाही असं घेणार घेणार, मी बदला घेणार पण बोलून घेणार. ज्या देहूनं गाथा बुडवला, ज्या देहूनं तुकोबांना काव्यरचना करू दिली नाही, ज्या देहूनं तुकोबांना वेडं ठरवलं, आज तेच देहू त्याच गाथ्याचं त्याच मातीमध्ये मंदिर उभा करतो. हा अपमानाचा सन्मानानं घेतलेला बदला आहे. बदला कसा घ्यायचा? ज्या लोकांनी अपमान केला त्याच लोकांनी म्हणलं पाहिजे चुकलं बरं का तुम्हाला ओळखायला. ज्या लोकांनी अपमान केला त्याच लोकांनी सन्मान केला पाहिजे. एवढं मोठं व्हायचं आणि बदला घ्यायचा, तोंडानं घ्यायचा. ऐरावत रत्न थोर, इतके मोठे व्हा की समाजाने मोठं म्हणलं पाहिजे, तुम्ही म्हणायची गरज. इतके थोर व्हा. पण हे होण्यासाठी काय लागेल? त्याशी अंकुशाचा संयम लागेल, स्टेबिलिटी.
मार.
देव काही पिझ्झा नाही ऑर्डर केला की अर्ध्या तासात भेटायला विथ एक्स्ट्रा चीज, असं नाही झालं देवाच्या बाबतीत, हो की नाही? एक पोरगा माझ्याकडे आला, म्हणला ताई मी झाड लावलंय. म्हणलं वा. म्हणलं रोज पाणी घालतो, वेळेवर खत घालतो, झाड वाढत नाही. म्हणलं दादा पाणी घालतो, वेळेवर खत घालतो, झाड वाढलं पाहिजे. बघा ना म्हणला ताई, रोज पाणी घालतो, वेळेवर खत घालतो, रोज उपटून बघतो किती वाढलंय, झाड वाढत नाही ताई ते. अरे झाडा आपलं, सॉरी पोरा, धीरधर की बाबा जरा. हां, सायन्सचा विषय गेला म्हणून आर्ट घ्यायचं नसतं रे, विषय काढायचा असतो. मित्रांना आर्ट घेतलं म्हणून आपणही त्याच साईडला जायचं नसतं, आपल्यात काय महत्त्वाचं आहे ते बघायचं असतं. हां, विकनेसला स्ट्रेंथ बनवायची असते. एखाद्या व्यापारामध्ये अपयश आलं म्हणून व्यापार सोडायचा, शेती पिकली नाही म्हणून विकायची नसती, आईबाप बोलत्यात म्हणून वृद्धाश्रमात टाकायचे नसत्यात र बाबा. कसं शिकवावं तुम्हाला, अवघड आहे नाही का? असू दे, हरकत नाही. मला सगळ्यात मोठं दुर्दैव वाटतं एखाद्या कीर्तनकारानं सांगावं तुम्ही आईबाप सांभाळा. ह्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव काय सांगा? आपल्याला कळत नाही, कळतं पण वळत.
अर्जुन जन्माला घातलं त्याची कदर केली नाही आम्ही, आईबापाची काय? सगळ्यात मोठा मालक तो आहे, त्याची तर करा. आईबापाची करा, त्याची करायची गरज. आईबापात विठ्ठल म्हणा, पंढरपूरला जायची गरज नाही. पंढरपूरचा मालक तुमच्या दारात येऊन तुमची चाकरी करेल. फार सामर्थ्य आहे त्यांचे, खूप करतो तो. लेकरांची सेवा केली सतुआई, लेकरांची सेवा केली सतुआई, कस पांग फेडू कस तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओ वाळीन जीव माझा सावळी विठाई विठ्ठला, माय बापा जन्मभरी सेवा तुझ्या पावलांची, जन्मभरी सेवा तुझ्या पावलांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. किती करशील देवा? फिरत्याचा का वरती देशी, फिरत्याचा का वरती देशी, मातीला आकार विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला
विठ्ठला तू वेळा कुंभार, तू वेळा कुंभार.
विठ्ठला आकाशी झेप घेरे पाखरा, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
वा. सोन्याचा पिंजरा सोडी, सोन्याचा पिंजरा सोडी, सोन्याचा पिंजरा.
आम्हाला काय करायचंय? फक्त पावली चालती,
बोला बोला बसलेले मंडळी.
पावली चालती,
वा वा, बोला.
राहिलेल्या दोन चार येत असेल म्हणायला तर देवाच्या दारात म्हणायला लाजू नका. आणि अख्ख्या संसारात एवढं भजन येत नसेल तर विचार करा कशाच्या जोरावर संसार सुखाचा होणार आहे. Think about it.
टाळकरी टाळ नका वाजवू.
प्रेमाने. पावली चालती, हरिबोल, पावली चालती, सुखी संसाराची, पावली चालती, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी. कान्हा राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ, आग गोकुळ माझं गाव, आग गोकुळ माझं गाव, राधे चल माझ्या गावाला जाऊ. तुम्हाला काय टोचतो का देव? का टोचतो बिचतो? टाळी. हरी बोल. ऑलरेडी कवरे क्षेत्राच्या बाहेर बसलेले, वाजवा टाळ्या. देव तुमचं काही वाटोळ करणार नाही. हा वाजवा. हरी बोल. जय श्रीराम. चंद्रभागेच्या तीरी थांबला हरी, तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल सगळे विठ्ठल विठ्ठल, जय विठ्ठल विठ्ठल, जय विठ्ठल विठ्ठल, जय विठ्ठल विठ्ठल, जय विठ्ठल विठ्ठल. ये ओ विठ्ठले माझे माऊलिये, ये ओ विठ्ठले माझे माऊलिये. हरी बोल.
हो विठ्ठले माझे माऊली.
निरळावरी कर, निरळावरी कर, निरळावरी कर, ठेवून वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे.
ये विठ्ठले माझे माऊली, ये विठ्ठले माझे माऊली, ये विठ्ठले माझे माऊली,
हरी बोल. ये ओ विठ्ठले माझे माऊलिये.
विठ्ठले माझे माऊली.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.